हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे माझा पहिला गुरुवार. तर इथे मी सकाळची पूजा करत होते. तर आजचं रुटीन जे आहे ते मी हेच दाखवणार आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि माझी आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं होतं. तर इथे मी आता पूजा करायला बसले होते. तर इथे सगळं जे आहे ते दिवा वगैरे लावून घेत होते आधी. दिवा म्हणजे पूजा करायच्या आधी दिवा लावलेला आहे इथे मी. आणि त्यानंतर धूप वगैरे सगळं व्यवस्थित करून मी स्वामींपुढे प्रार्थना करत होते की आजचा जो माझा गुरुवार आहे तो व्यवस्थित पार पडू द्या निर्विघ्नपणे. तर इथे माझी पूजा करून झालेली होती. आणि कसा म्हणजे ह्या आज जो आहे तो माझा पहिला गुरुवार आहे. याआधी मी केलेले आहे, पण आत्ता मी परत सुरू केले होते. तर आजचा पहिला म्हणता येईल. तर आता इथे माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. त्यानंतर इथे माझी पूजा दाखवत होती मी कशा पद्धतीने केली आहे. आणि आता इथे सकाळचा चहा वगैरे केला होता. तर मी साखरेचा नैवेद्य ठेवला इथे आणि चहा केला होता. नंतर तो चहाचा नैवेद्य दाखवला आहे, त्यामध्ये तुळशी पान टाकलेलं आहे. आणि इथे आता सगळे माझी पूजा झालेली आहे पूर्णपणे. त्यानंतर मग माझी दिवसाची सुरुवात होणार होती. तर मी इथे चहा घेतलेला आहे आणि इथे त्यामध्ये साय टाकलेली होती चहावर, दुधावरची. तर ती व्यवस्थित मिक्स करून पिणार होते, जेणेकरून मग लवकर भूक लागत नाही मग. तर आता इथून पुढचं जे रुटीन आहे ते माझं डेली रुटीन होईल. तर आता इथे चहा मिक्स म्हणजे ती साय आहे ती चहामध्ये व्यवस्थित मिक्स करत होते मी. तर इथे आता मिस्टरांसाठी आणि खुशीसाठी स्वयंपाक करत होते मी. तर इथे घेवड्याच्या शेंगा नेसू राहिले मी, कारण त्यांना आवडतं, त्याच्यामुळे मग घेवड्याच्या शेंगा बनवणार होते मी. तर इथे व्यवस्थित कापून घेत होते, दोन्ही साईडने व्यवस्थित कापून घ्यायचे. आणि पहिल्यांदा शिवाय मी पहिल्यांदा बनवणार होती ही भाजी, त्यामुळं मला काही एवढी आयडिया नव्हती. तर विचारून करत होते मी कशी करतात ही. तर आत्ता बघू कशी बनते. तर आता इथे व्यवस्थित सगळी जे शेंगा आहे ते कापून घेत होते. आणि आता म्हणजे सगळ्या शेंगा कापून झाल्यावर थोड्याशा धुवून घेतलेल्या स्वच्छ पाण्याने, कारण त्या बाजारातून आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे थोड्याशा धुवून घेतल्या आणि व्यवस्थित 15 ते 20 मिनटं उकळून घेतलेल्या आहे, कारण त्या उकळायची शिजवण्याची गरज येत नाही म्हणे, पण मग मी उकडल्या होत्या. 10 ते 15 मिनटं उकडून घेतल्या आहे व्यवस्थित.
आता इथे मी मला उपवास होता, त्याच्यामुळे मी इथे बटाटे जे छोटे छोटे काप करून ते तळून घेणार होते, कारण हे खुशीला पण आवडतं आणि मला पण आवडतं, त्याच्यामुळे मग हेच करणार होते. गोल गोल कापून तळलं तरी चालेल, पण मी असे चिरत होते. व्यवस्थित आपल्या आवडीच्या आकारानुसार कापून घ्यायचे आहे ते आणि तळून घेतले आहेत. इथे फक्त म्हणजे आता घरात मुलं असल्यामुळे मग मी थोडे जास्त कापलेले होते, ते व्यवस्थित आता इथं धुवून घेतलेले आहे मी. त्यानंतर थोडेसे मिरच्या तळणार होते, बटाटे आणि साबुदाणा चकल्या ज्या आहे त्या तळणार आहे मी. तर म्हणजे घरात मुलं असल्यामुळे थोडे जास्त क्वांटिटीमध्ये तळले आहेत मी. तर आता हे बघा, शेंगा जे आहे ते इथं उकडून झालेले आहे माझ्या. इकडे तेल तापत ठेवलं आहे मी आणि आता व्यवस्थित सगळं मी चकल्या वगैरे तळून घेते. इथे जिरा मोहरीची तडका द्यायचा आहे आणि घरातली बेसिक लाल तिखट, हळद वगैरे टाकून फोडणी द्यायची आहे. तर इथे हे बघा, माझे थोडं तेल तापलेलं होतं, त्यामुळे मी थोडं पटकन टाकलं. इथे शेंगा टाकलेल्या आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाणी नाही टाकलं तरी चालेल, याचं आपोआप पाणी सुटतं नंतर. तर आता इथे व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून झाकण ठेवायचे आहे. 10-10, 15-15 मिनटात बघायचे आहे. तर हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता झाकण ठेवून देते थोड्या वेळ मी. तर इथे आत्ता स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे मी. तर इथे चकल्या, पापड्या वगैरे सगळं तळलेलं होतं आणि त्या स्वामींना नैवेद्य दाखवतानाचा व्हिडिओ नाही शूट केला, कारण नैवेद्य दाखवताना कॅमेरा पकडायचा आणि मग तो नैवेद्य दाखवायचा, ते मला योग्य नाही वाटलं. त्यामुळं मी फक्त असा स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे इथे. आणि आता आम्ही इथे खायला बसलो होतो. तर श्रेयांश नुकताच झोपातून उठलेला आहे इथं, तो रडत होता. तर मग त्याला मी एक पापडी दिली खाण्यासाठी, तर तो आवडीने असा खात होता. तर आता इथे माझ्या भाचीला पण घ्यायला आले होते, त्यामुळे मग त्या आता चालल्या होत्या घरी त्यांच्या. तर मग मी इथे विचारत होते का तुम्हाला करमत नाही का, तर त्या म्हणे करमतं, पण आता त्यांची मम्मी घरी एकटीच होती, त्यामुळं मग त्या आता इथून चालल्या होत्या. तर आता त्या गेल्याच्या नंतर इथे भाजीमध्ये थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत.
तर आजचा ब्लॉग सकाळचा सुरू केलेला आहे मी. आज आहे गुरुवार आणि आज आहे माझा पहिला गुरुवार आहे स्वामींचा. तर आजचा मी ब्लॉगमध्ये हे दाखवणार होते की मी गुरुवारी कोणकोणत्या सेवा करते किंवा मी कशा पद्धतीने स्वामींची सेवा करते, तर हे रुटीन दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले 11 वाजले आणि आज केकची ऑर्डर आलेली आहे मला. तर आज केक बनवते मी आणि केकची पूर्ण रेसिपी व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तोही नक्की जाऊन बघा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर हा ब्लॉगसुद्धा पूर्ण बघा तुम्ही. याच्यामध्ये मी केक कसा बनवलेला आहे आज तो सुद्धा दाखवणार आहे, तर कंटिन्यू राहा. तर हे बघा, रोजच्या प्रमाणे आज सुद्धा पाऊस चालू आहे इथे. दररोज आत्ता 3-4 दिवसापासून दररोजचा पाऊस येतोय. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5 वाजले आणि आत्ता मी चालले आमच्या शेतामध्ये तर मेथीची भाजी आणायला. उद्या आहे शुक्रवार, तर उद्या नैवेद्य करायचे मला. आमच्या इकडं सगळं म्हणजे या महिन्यामध्ये सगळे देवी देवतांना नैवेद्य दाखवतात मंगळवारी किंवा शुक्रवारी. तर उद्या शुक्रवार आहे, तर उद्या मी नैवेद्य दाखवणार करणार आहे. तर म्हटलं आज स्वामींसाठी पण म्हणजे उपवास सोडायसाठी पण थोडीशी करू आणि उद्या नैवेद्यांसाठी आणायची आहे. तर आता आमच्या वावरामध्ये इथं आहे, तर मग आता इथून मी घेऊन जाते थोडीशी. आणि हे बघा, ही आमच्या मिरच्या आहे, आम्ही आत्ता मिरच्या लावलेल्या आहे शेतामध्ये, ते आहे. हे बघा, ही आहे आमची विहीर आणि इकडं ते आहे महादेवाचं मंदिर आहे. तिथं काही पोरं खेळू राहिले वाटतं. तर आत्ता आले मी आमच्या शेतामध्ये. तर ही आहे आमची विहीर, पाणी भरपूर आलं आहे आता. तर इथं तूर वगैरे काही लावलं आहे आम्ही आणि इकडं पण मिरच्याचे. तर बघा इथं डांगर त्याच्या वेल आहे आणि इकडं आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी म्हणजे काही एवढी खास नाही आली आहे, कारण पावसामुळं ती हेच होऊन गेली, थोडी दाबून गेली.
हे बघा, इतकी भाजी घेतली मी, एवढी भरपूर होऊन जाईल, कारण नैवेद्यांसाठीच लागते. तर एवढी भाजी घेतलेली आहे मी. आता चाललो आम्ही आमच्या घराकडं आणि ते तिकडं ते बघा आमचं घर आहे बघा, इथं हे इथं आहे आमचं घर. तर आता चालले घरी. थंडीच इतकी थंडी वाजू राहिली, आवाजावरून कळतच असेल, आणि हवा पण खूप सुटली आहे. तर आता जाते घरी. श्रेयांश ते झोपले. आता आज स्वामींचा गुरुवार होता, तर मग आता नैवेद्य वगैरे करावं लागेल, स्वयंपाक करते काहीतरी छान मस्त असा. हे बघा, हे आहे आमची शेतं.
तर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात केलेली होती. तर इथे तुरीची डाळ जी आहे ती शिजत ठेवलेली आहे आणि इथे हिरव्या मिरच्या, लसूण बारीक करण्यासाठी घेतलेले आहे. आणि इथे जी आहे ती वरण भात आणि बटाट्याची भाजी असा बेत होता. तर ते बटाट्याच्या भाजीसाठी इथे जे आहे ते बटाट्याचे साल काढून घेत होते आणि सगळे जे बटाटे आहे ते कापून घेणार होते. तर वरण भात, भजे आणि बटाट्याची भाजी, पोळ्या असा मेनू ठरलेला होता आज. आणि गोड करायचं होतं काहीतरी, पण टाईमच खूप झालेला, त्याच्यामुळे मग गोडमध्ये काही केलं नाही मी आज. साखरे म्हणजे साखरच ठेवणार आहे गोडमध्ये फक्त. तर आता पूर्ण स्वयंपाक करून घेऊ आणि त्यानंतर जे आहे ते मला पोथी आणि थोडी स्वामींची सेवा पण करायची आहे. तर अजून स्वयंपाक पटापटा उरकून घेते आणि त्यानंतर जे स्वामी चरित्र सारामृत आहे ते वाचायचं होतं अजून, म्हणजे जी स्वामींची सेवा आहे ती अजून काहीच केलेली नव्हती मी. तर आता पहिले पटापटा स्वयंपाक जो आहे तो उरकून घेते आणि मग त्यानंतर निवांत बसेल, म्हणजे मग धावपळ पण होणार नाही आणि व्यवस्थित जे आहे ते पूजा पण होईल. तर इथे बोलता बोलता जे बटाटे आहे ते सालटे त्यांची जे साल आहे ते काढून घेतलेले आहे मी आणि बटाटे जे आहे ते कापून घेत आहे.
तर इथे भाजी टाकलेली आहे मी आणि आता मी स्वामी सेवे करायला बसणार होते. तर इथे जे आहे ते मी अध्याय पहिला वाचत होते आता. तर जर कोणी या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड मैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळते. आणि एक लाईक आणि एक कमेंटसुद्धा करा. Thank you for watching.